तर मित्र होतो आम्ही, कॉलेजपासूनचे मित्र आम्ही, बँकेत आम्ही मित्र, सिनेमे आम्ही एकत्र केले. म्हणजे ते पण जेवढी मला इंडस्ट्रीमध्ये झाली आहेत तेवढीच वर्ष आम्ही एकत्र होतो.
बरोबर.
जयवंत, मी, प्रदीप, विजय कदम आम्ही एकत्रच सगळे होतो. प्रदीप म्हणजे सुपरस्टार, कॉलेजचा सुपरस्टार, गिरगावातला सुपरस्टार, म्हणजे ते खरेच किस्से ते मी डोळ्याने बघितले.
हो.
प्रदीप गोविंदाला नाचायला आला कसं ना स्तब्ध व्हायचं गिरगाव, स्तब्ध, सगळे थांबायचे. बाकीचे गोविंदावाले सगळे थांबायचे, प्रदीप परफॉर्म करतोय आणि एकटा प्रदीप परफॉर्म करायचा आणि जवळजवळ हजारो लोक त्याला बघायचे.
वॉव!
सर, हा माझा सी व्ही.
तुमचा सी व्ही खूप चांगला आहे, पण आम्ही फ्रेशर्सना काम देऊ शकत नाही.
आई वडिलांच्या या इच्छा मी कधी पूर्ण करू शकेन का?
प्रगतीचा ध्यास घेतो, विकासाची कास घेतो, शिक्षण आणि प्रशिक्षण घेतो, परिश्रमाचे वेतन घेतो, नव्या Maharashtra चा घेतो विचार, कुशल युवकांचे स्वप्न साकार.
कुशल Maharashtra, रोजगारक्षम Maharashtra.
तर मित्र होतो आम्ही, कॉलेजपासूनचे मित्र आम्ही, बँकेत आम्ही मित्र, सिनेमे आम्ही एकत्र केले. म्हणजे ते पण जेवढी मला इंडस्ट्रीमध्ये झाली आहेत तेवढीच वर्ष आम्ही एकत्र होतो.
बरोबर.
जयवंत, मी, प्रदीप, विजय कदम आम्ही एकत्रच सगळे होतो. प्रदीप म्हणजे सुपरस्टार, कॉलेजचा सुपरस्टार, गिरगावातला सुपरस्टार, म्हणजे ते खरेच किस्से ते मी डोळ्याने बघितले.
हो.
प्रदीप गोविंदाला नाचायला आला कसं ना स्तब्ध व्हायचं गिरगाव, स्तब्ध, सगळे थांबायचे. बाकीचे गोविंदावाले सगळे थांबायचे, प्रदीप परफॉर्म करतोय आणि एकटा प्रदीप परफॉर्म करायचा आणि जवळजवळ हजारो लोक त्याला बघायचे आणि पाच ते दहा मिनिटं प्रदीप नाचायचा, परफॉर्म करायचा.
वॉव!
लिटरली तेव्हा मी रस्त्यावर क्लॅप घ्यायचो, क्लॅप रस्त्यावर क्लॅप, मग सगळं परत चालू व्हायचं. बाकीचे मग बाकीचे कच्ची वाजते, हे वाजते, मग वाजायचं. पण प्रदीप आला का स्टँड स्टील, दहा मिनिटं परफॉर्म, प्रदीप निघायचा आणि बाकी चालू व्हायचं. हे डोळ्याने बघितलं, अनुभवलंय मी. तसंच मग नंतर बँकेत, कॉलेजला होतो, मग बँकेत बँकेत जेवढे परफॉर्मन्स केलेले आहेत प्रदीपने, एव्हरी टाईम तो बेस्ट ॲक्टर होता.
वॉव!
म्हणजे प्रदीपला पहिल्या तीनमध्ये परफॉर्मला, त्याच्या परफॉर्मन्सला पारितोषिक मिळालं नाही असं झालेलंच नाही, झालेलंच नाही असं. प्रत्येक वेळी त्याला मिळालं ते परफॉर्मन्स क्या जेव्हा जेव्हा केले त्यांनी. म्हणजे.